नमस्कार सगळ्यांना, सर्व विद्यार्थी आणि सर्व पालक, सर्व विद्यार्थी आणि सर्व पालक. आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या आणि छान अशा विषयावर. मित्रांनो, आजचा आपला N S T S advance लेवलसाठीचा आजचा हा दुसरा सेमिनार. आजच्या या सेमिनारमध्ये आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत हा विषय म्हणजे <clears throat> सध्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये किंवा सगळ्या कॉमन इंडियन्समध्ये अत्यंत चर्चेचा जो चेहरा आहे तो चेहरा म्हणजे शुभांशु शुक्ला यांचा चेहरा आहे. आणि शुभांशु शुक्ला यांनी एक प्रत्येक भारतीयाला आनंद वाटेल असं जबरदस्त काम त्यांनी केलेलं आहे, ते शुभांशु शुक्ला. शुभांशु हे एक अंतराळवीर आहेत जे आत्ताच नुकतेच अंतराळात गेलेले आहेत, ज्यांनी <clears throat> I S S international space station जे आहे त्या स्पेस स्टेशनमध्ये ते आता या लोकांसोबत पोहोचलेले आहेत. <clears throat> मग ही मंडळी तिथे का गेली, तर ही ते चार लोक आहेत ज्यांच्यासोबत आपले शुभांशु शुक्ला आता स्पेसमध्ये गेलेले आहेत. या चार लोकांसोबत ते चौदा दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये राहणार आहेत. <clears throat> तिथे ते काय करणार वगैरे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, पण याच्या आधी आपल्याला थोडा इतिहास या अंतराळवीरांचा बघायचा आहे, म्हणून आपण थोडं इतिहासात जाऊया. इतिहासात याच्यासाठी जाऊया की मानवाच्या इतिहासामध्ये मनुष्य हा स्पेसशी किंवा अंतराळाशी कधी जोडला गेला, तर अगदी मानवाच्या सुरुवातीपासून माणसाला नेहमी आकाशाबद्दल आकर्षण राहिलंय. माणूस हा नेहमी आकाशाबद्दल खूप कुतूहलाने, अतिशय क्युरिओसिटीने तो आकाशाकडे बघत राहिलेला आहे. या आकाशातले ग्रह, तारे, चंद्र, जसं आजही आपण गच्चीवर धाब्यावर झोपल्यानंतर आकाशाकडे कौतुकाने कुतूहलाने पाहतो, अगदी जुन्या काळात सुद्धा हा माणूस आकाशाकडे तितकंच नव्हे कदाचित त्यापेक्षा जास्त क्युरिओसिटीने तो आकाशाकडे बघत होता. मग ह्या माणसाला असं नेमकं आकर्षण का वाटलं? तर या ग्रह ताऱ्यांचे चमकणं असेल, या ग्रह ताऱ्यांच्या वेगवेगळ्या कला असतील, चंद्राच्या कला असतील, सूर्याचा सकाळ संध्याकाळ हा प्रवास असेल, हे सगळं माणसाला आकर्षित करत होतं. पण हे सगळं हजारो लाखो वर्षानंतर याचं चक्र भेदण्याचं यश जे मिळालं ते सोव्हिएत रशिया नावाच्या देशाला मिळालं. रशियाने स्पुटनिक नावाचा पहिला सॅटेलाइट आकाशात सोडला आणि रशिया हा जगातला पहिला देश बनला ज्याने आकाशात सॅटेलाइट पाठवला. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये रशियाने ही कामगिरी केल्यानंतर तेव्हा कोल्ड वॉर सुरू होतं दोन देशांमध्ये, अमेरिका आणि रशिया. रशियाची प्रगती अमेरिकेला खटकायची, अमेरिकेची प्रगती रशियाला खटकायची, आणि दोघांमध्ये एक कॉम्पिटिशन होतं. रश रशियाला उत्तर म्हणून अमेरिकेने लगेच एक्सप्लोरर वन नावाचा सॅटेलाइट आकाशात पाठवला. मग एक्सप्लोरर वन नेमका काय, कसा, हे सगळं मी तुम्हाला वेगवेगळ्या सेशन्समध्ये पुढे सांगेल. सोव्हिएट स्पुटनिक वगैरे यांचेही डिटेल्स तुम्हाला सांगेल, त्याचे सेपरेट लेक्चर्स असतील. पण मग असा विचार केव्हा आला, तर या रशियाने प्रचंड प्रमाणामध्ये प्रगती स्पेसमध्ये केलेली होती, अमेरिका मागे पडलेला होता. रशियाचा स्पुटनिक ग्रह गेला, लगेच अमेरिकेने एक्सप्लोरर सोडला. मग रशियाने एक प्रयोग केला. हा प्रयोग खूप भारी होता. एखादा सजीव हा स्पेसमध्ये राहू शकतो का, हा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी एका कुत्र्याला स्पेसमध्ये पाठवायचं ठरवलं. तुमच्या समोर स्क्रीनवर त्या दिवसाची बातमी सुद्धा आहे. डेली मेल या जगातल्या अतिशय प्रसिद्ध अशा वृत्तपत्रातली ही बातमी. त्या बातमीच्या खाली एक रॉकेट लॉन्च होतानाचा फोटो तुम्हाला दिसतोय आणि त्या रॉकेटमध्ये बसून कोण गेलाय, तर रॉकेटमध्ये बसून हा बाजूला जो दिसतोय हा पपी गेलाय, हा डॉग गेलाय. या डॉगचं नाव आहे मित्रांनो लायका. जर तुम्ही स्क्रीनवर न्यूज बघत असाल तर तिथे दिलंय बघा the space dog lives, आणि त्याच्या खाली रॉकेटचा फोटो आहे आणि रॉकेटमध्ये बरोबर डॉगला कुठे बसवलेलं आहे, कुठे सेट केलेलं आहे ते तुम्हाला दिसत असेल. तर हा <clears throat> dog पहिल्यांदा आकाशात गेला. रशियाने कमाल केली. हा कुत्रा ऍक्च्युली ही कुत्री होती जो अंतराळात गेला. हा इतिहासातला पहिला जिवंत प्राणी जो आकाशात गेला. म्हणजे आकाशात पहिला सजीव जो गेलाय तो माणूस गेलेला नाही, तर आकाशात गेलाय मित्रांनो कुत्रा. आणि इथे समोर फोटोमध्ये तुम्हाला स्टॅच्यू दिसतोय का? या स्टॅच्यू तर अक्षरशः रशियाने ह्या डॉगीचं स्मारक बनवलेलं आहे, कारण हा एक जबरदस्त असा कुत्रा जो अवकाशात गेला. लायका ही एक भटकी कुत्री होती जी मॉस्कोच्या रस्त्यांवर फिरायची आणि त्या मॉस्कोच्या रस्त्यावरचा हा कुत्रा याच्यासाठी निवडला गेला होता. मित्रांनो, खरं तर माणूस हा खूप स्वार्थी प्राणी आहे आणि या स्वार्थी प्राण्याला दुसऱ्या प्राण्यांबद्दल कधीही आपुलकी जिव्हाळा नसतो. आपण या प्राण्यांचा वापर करतो, मात्र या कुत्र्याचा जीव आपण घेतला. हा कुत्रा आकाशात गेला. कधी गेला? तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला स्पुटनिक दोन या अंतराळ यानातून हा लायका नावाचा कुत्रा अवकाशात पाठवण्यात आला. ती सुमारे तीन वर्षाची कुत्री होती. तिचं वजन सहा किलो होतं. हा कुत्रा स्पेसमध्ये गेला आणि काही तासानंतरच या हा कुत्रा त्या ठिकाणी मरण पावला. हे रॉकेट आपण परत आणणारच नव्हतो, या कुत्र्याला परत आणायचंच नव्हतं. म्हणजे हे ठरलेलं होतं की या कुत्र्याचा जीव आपण घेणार. म्हणून ही जर बातमी तुम्ही व्यवस्थित बघितली तर उजव्या कोपऱ्याला तुमच्या लक्षात येईल, तिथे एक बॉक्समध्ये दिलंय बघा, ॲनिमल लव्हर्स प्रोटेस्ट. हो, या कुत्र्याला ह्या पद्धतीने यूज करण्याबद्दल जे काही प्राणीप्रेमी लोक होते त्यांनी विरोध केला, आक्षेप नोंदवला. ते म्हटले की हे मानवाचं खूप स्वार्थी कृत्य आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने एखाद्या ॲनिमलला हार्म करू शकत नाही, त्याला इजा करू शकत नाही. मात्र हा लायका नावाचा कुत्रा अजरामर झाला आणि सगळ्या पृथ्वीवर आजही हा लायका नावाचा कुत्रा पहिला ॲनिमल म्हणून ओळखला जातो जो की स्पेसमध्ये गेलेला आहे. आता एका बाजूला रशिया नावासारखा जबरदस्त देश, आजही पंधरा तुकडे होऊन सुद्धा हा देश जगातला सर्वात मोठा असा देश आहे, जो क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश म्हणून ओळखला जातो. या देशाला जर आपण त्या काळापासून विचार केला नाईन्टीन फिफ्टीज नंतर, तर रशियाने प्रचंड प्रगती केली. या प्रगतीचं अमेरिकेला मत्सर वाटायला लागला, जेलस वाटायला लागला. अमेरिका पेटून उठला आणि त्यावेळेला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी अनाऊन्स करून टाकलं. ती अनाऊन्समेंट खूप भारी होती, ती मी तुम्हाला सांगणार. मग ज्या वेळेला हा डॉग वर पाठवला गेला, तो काही तास जिवंत राहिला. याच्यावरून खूप मोठी गोष्ट घडली <clears throat> की मानवाला हे कळलं की स्पेसमध्ये जर प्रॉपर सर्व्हिसेस असल्या तर सजीव जिवंत राहू शकतो. म्हणून त्यांनी माणूस पाठवायचं ठरलं आणि युरी गागारीन नावाचा, हे युरी गागारीन आहेत, युरी गागारीन नावाचा व्यक्ती हा स्पेसमध्ये पाठवायचं ठरलं. युरी गागारीन हे पहिले मानव होते ज्यांनी अवकाशात प्रवास केला. यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे चौतीसचा क्लुशिनो नावाच्या छोट्याशा गावात यांचा जन्म झाला. अत्यंत साधारण परिस्थितीमध्ये युरी गागारीन यांचं शिक्षण सुद्धा झालं मित्रांनो. आणि वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी यांना मानवाच्या इतिहासातलं सर्वात मोठं आणि अवघड काम करण्याची संधी मिळाली. हे खूप खूप सफाईदार पायलट होते आणि पायलट सफाईदार पायलट असल्यामुळे यांची निवड ही Vostok V O S T O K Vostok one नावाच्या अंतराळ यानातून यांना उड्डाण करण्याचं आणि अंतराळात स्पेसमध्ये जाण्याचं भाग्य मिळालं. हे साधारण एकशे आठ मिनिटांचा प्रवास करण्यासाठी अंतराळात गेले. पृथ्वीभोवती प्रदक्षिणा मारणं हे यांचं काम होतं. हे अंतराळात गेले आणि दोनशे मैल उंचीवरून यांनी पृथ्वीला फेऱ्या मारल्या. युरी गागारीन ज्या वेळेला एकशे आठ मिनिटांचा हा थरार पूर्ण करून खाली आले त्यावेळेला युरी गागारीनने एक मोठा इतिहास रचलेला होता. प्रचंड प्रमाणामध्ये एअर एरोप्लेन फ्लाइंगचा अनुभव असणारे, अनेक तासांचा, अनेक शेकडा तासांचा अनुभव असणारे हे इतके निष्णात पायलट की जे स्पेसमध्ये सुद्धा जाऊन आले, यांचा मृत्यू मात्र खूप दुर्दैवी पद्धतीने झाला. यांचा नाईन्टीन सिक्स्टी एट मध्ये म्हणजे फक्त चौतीसाव्या वर्षी, थर्टी फोर इयर्स, चौतीसाव्या वर्षी युरी गागारीन यांचा मृत्यू झाला. ही खूपच दुःखद गोष्ट घडली. बघा, चौतीस वर्ष, चौतीस वर्ष अतिशय लहान वय, अगदी तरुण वयाचा एवढा मोठा सायंटिस्ट म्हणजे युरी गागारीनचा मानवाच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी त्यांचं नाव कोरलं गेलं. जगामध्ये जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत युरी गागारीन यांचं नाव आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जीवनात असं काहीतरी आपल्याला करता आलं पाहिजे की आपण आपला देह सोडल्यानंतर सुद्धा अनेक वर्ष, हजारो शेकडो वर्ष आपण पृथ्वीवर जिवंत राहिलो पाहिजे त्या आपल्या कामातून. आणि युरी गागारीन आजही तसेच जिवंत आहेत. युरी गागारीन गेल्यानंतर मात्र अमेरिकेला अजूनच घाम फुटला आणि अमेरिकेचे जे प्रेसिडेंट होते ना, त्यांनी घाईघाईमध्ये डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं. ते म्हटलेत की आम्ही लवकरच आकाशामध्ये माणूस पाठवणार आहे आणि तो सुद्धा चंद्रावर पाठवणार आहे. चंद्रावर पहिला माणूस हा अमेरिकेचा जाणार हे त्यांनी डिक्लेअर केलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे जॉन एफ केनेडीने डिक्लेअर केलं होतं, मात्र ते हे डिक्लेअर करणार आहेत हे नासाला पण माहिती नव्हतं. म्हणजे बघा केवढी गंमत आहे की नाही. त्यांनी ईर्ष्येपोटी, जेलसीपोटी हे बोलून टाकलं की नाही नाही, पहिला मानव चंद्रावर हा अमेरिकेचाच जाणार. आणि नासाला ह्याच्याबद्दल कल्पनाही नव्हती. त्यांनी नंतर म्हटले की आता तुम्ही काही करा, आणि मग मिशन सुरू झालं. कळतंय? आता हा पहिला माणूस जो स्पेसमध्ये गेला त्याचं नाव युरी गागारीन. मग माझ्या मित्रांनो, पहिली स्त्री कोण जी अवकाशात गेली, तिचं नाव आहे व्हॅलेंटिना तेरेश्कोवा. बघा तुमच्या समोर फोटो आहे. व्हॅलेंटिना तेरेश्कोवा या पहिल्या महिला अंतराळवीर होत्या ज्यांनी अवकाशात प्रवास केला. यांचा जन्म सहा मार्च एकोणीसशे सदतीसचा, नाईन्टीन थर्टी सेवन मध्ये यांचा जन्म झाला. रशियातल्या यारोस्लावल नावाच्या परिसरामध्ये, या भागामध्ये यांचा जन्म झाला. मित्रांनो, सोळा जून एकोणीसशे त्रेसष्ट ला वयाच्या सव्वीसाव्या वर्षी यांनी बरोबर सोळा जून सोळाशे त्रेसष्ट रोजी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी वोस्टॉक सिक्स नावाच्या अंतराळ यानातून ही महिला व्हॅलेंटिना तेरेश्कोवा ही स्पेसमध्ये गेली. त्यांनी पृथ्वीभोवती अठ्ठेचाळीस प्रदक्षिणा घातल्या आणि त्या जवळपास तीन दिवस सत्तर तास पन्नास मिनिटे अंतराळात होत्या. मित्रांनो, तीन दिवस म्हणजे पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा. मात्र यांनी पृथ्वीभोवती किती प्रदक्षिणा घातल्या तर अठ्ठेचाळीस प्रदक्षिणा. याच्यावरून तुम्हाला स्पेसशिपच्या वेगाचा अंदाज सुद्धा येत असेल. मग मित्रांनो, आपण आता युरी गागारीन, व्हॅलेंटिना तेरेश्कोवा आणि या आधी गेलेली ती लायका नावाची कुत्री यांच्याबद्दल माहिती घेतली. मग प्रवास सुरू झाला तो मानवाचा चंद्रावर जाण्याचा. आता अमेरिका जिद्दीला पेटली होती. अमेरिकेने ठरवलं होतं की आता चंद्रावर माणूस पाठवायचा आणि चंद्रावर माणूस पाठवण्यासाठी या नासाने आपली सगळी शक्ती पणाला लावली. साधारण मानवजातीच्या इतिहासातली ही एक अद्भुत घटना होती ज्या वेळेला मनुष्य पहिल्यांदा मूनवर गेला, चंद्रावर गेला. म्हणून चंद्र मोहीम ही खूप मोठी मोहीम अमेरिकेने त्यावेळेला आखली आणि अमेरिका त्यामध्ये यशस्वी झाली. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये नासाच्या अपोलो इलेव्हन, अपोलो अकरा या मोहिमेमध्ये अंतराळवीर चंद्राकडे प्रवासाला निघाले. मित्रांनो, तो दिवस होता सोळा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी ही मोहीम सुरू झाली आणि वीस जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी चंद्रावर मानवाचं पहिलं पाऊल पडलं. मित्रांनो, हा प्रवास सोपा नव्हता. अपोलो अकरा ही एक अद्भुत गोष्ट होती, अद्भुत यान होतं, अद्भुत स्पेसशिप होतं की ज्याच्या मदतीने माणूस हा चंद्रावर पोहोचला. ॲडव्हान्स लेवलच्या कोर्समध्ये अपोलो इलेव्हन नावाचे स्वतंत्र सेशन्स मी तुमचे घेतो, ज्यात अतिशय अतिशय डेप्थमध्ये तुम्हाला मी चंद्रावर माणूस कसा पोहोचला, त्याच्या सगळ्या डायग्रॅम्स, त्याचे व्हिडिओज हे सगळं मी त्या लेक्चर्समध्ये तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे. या ठिकाणी सोळा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तरला केनेडी स्पेस सेंटरवरून हे चंद्रयान निघालं. जो चंद्र आकाशातून आपण ज्या वेळेला आकाशात चंद्राकडे बघतो, लहानपणापासून हा आपल्या आईचा भाऊ आहे. चंदा मामा दूर के हे गाणं आपण प्रत्येकाने लहानपणी ऐकलेलं आहे. नाही ते ऐकलं असेल तर चांदो मामा चांदो मामा भागलास का, निंबोनीच्या झाडामागे लपलास का, हे सुद्धा आपण लहानपणी ऐकलेलं असेल. आणि या चंद्राबद्दल किती गाणी लिहिली गेली, किती कविता लिहिल्या गेल्या, है की नाही. ह्या चंद्रावर माणूस प्रत्यक्ष ज्या वेळेला जाऊन आला त्यावेळेला हा चंद्र खऱ्या अर्थाने मानवाला कळला. अमेरिकेच्या फ्लोरिडा इथल्या केनेडी स्पेस सेंटरवरून सोळा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला अपोलो इलेव्हन हे यान निघालं. यामध्ये तीन अंतराळवीर होते. याचे मिशन कमांडर जे होते ते होते नील आर्मस्ट्रॉंग.
यांच्यासोबत लुनार मॉड्यूलचे जे पायलट होते ते बज आल्ड्रिन होते आणि तिसरी व्यक्ती जी होती ते कमांड मॉड्यूलचे पायलट होते ते होते मायकल कॉलिन्स. वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला माणूस यांच्या रूपाने चंद्रावर उतरला. नील आर्मस्ट्रॉंग यांनी जेव्हा चंद्रावर लँड केलं तर दोन तास ते खाली उतरलेच नाही. कारण सोपी गोष्ट आहे, आपण जर अनोळखी गावाला जरी गेलो तर आपण आपल्या कारमधून खाली उतरत नाही. आपल्याला भीती वाटते की ते कोणती लोक असतील, काय असेल माहीत नाही. मात्र चंद्रावर उतरणं म्हणजे त्यांच्या मनात काहीही शंका येत होत्या, त्यांच्या मनामध्ये कुठलाही विचार येत होता. त्यांच्या मनामध्ये असा पण विचार येत असेल ना की चंद्रावर आधी कोणी आलेलं नाही, आपण उतरावं खाली आणि इथे एवढं काहीतरी उष्णता असावी, आपण आपली राख होऊन जाईल, इथे कदाचित विषारी वायू असतील का जे इनहेल केल्याने आपण मरून जाऊ. अशा अनेक गोष्टी त्यांच्या मनात त्यावेळेला येत असतील. पण शेवटी ते अमेरिकेचे होते म्हणून गेलेले नव्हते, तर ते पृथ्वीचे होते म्हणून गेले होते. ते आपल्या सगळ्या मानव जातीचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी गेलेले होते. त्या ठिकाणी सी ऑफ ट्रँक्विलिटी म्हणजे शांततेचा समुद्र नावाचा एक भाग ज्याला नाव दिलेलं आहे, तिथे हा माणूस उतरला. नील आर्मस्ट्रॉंगने चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं आणि खाली संदेश पाठवला. ते पहिलं वाक्य काय बोलले? That's one small step for man. ही मानवाचे म्हणजे मानवाने हा छोटंसं पाऊल टाकलं, एकच पाऊल त्यांनी टाकलं. But one giant leap for mankind. पण मानवजातीसाठी ही एक मोठी झेप आहे, मोठी उडी आहे, असं त्यावेळेला त्यांनी म्हटलं. नील आर्मस्ट्रॉंग उतरल्यानंतर काही तासांनी बज आल्ड्रिन हे चंद्रावर उतरले. म्हणून मित्रांनो, सगळ्या जगाला माहिती आहे चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती कोण, मात्र दुसरा व्यक्ती खूप लोकांना माहिती नाहीये, कारण लोक पहिला नंबर येणाऱ्यालाच विचारतात. बज आल्ड्रिन हा दुसरा व्यक्ती ज्याने चंद्रावर पाय ठेवला. मग तुम्ही म्हणाल तिसरा व्यक्ती कुठे आहे? तर तिसरा व्यक्ती हा चंद्रावर उतरलेल्या यानामध्ये नव्हताच. तो कुठे होता? तर तो वर जे मॉडेल फिरत होतं, जे नंतर याला परत उचलणार होतं, त्याच्यात तो बसलेला होता. कदाचित जर मायकल कॉलिन्स कमांड मॉड्यूलमध्ये नसता तर नील आर्मस्ट्रॉंग आणि बज आल्ड्रिन घरी आलेच नसते. कारण लक्षात घ्या, जेव्हा चंद्रावर हे उतरलेले होते तर चंद्रावर कुठे रॉकेट उडवायची व्यवस्था होती, एकच काय पृथ्वीवर आले असते ना.
चंद्रावर थोडे रॉकेट लॉन्चिंग स्टेशन होते. मग हे दोन व्यक्ती आर्मस्ट नील आर्मस्ट्रॉंग आणि बज ऑल्ड्रिन हे उतरल्यानंतर यांना परत आणण्यासाठी वरती जे कमांड मॉड्यूल फिरत होतं चंद्राच्या ऑर्बिटमध्ये, त्यात त्यामध्ये मायकल कॉलिन बसलेला होता. आणि सगळं काम आटोपल्यानंतर या मायकल कॉलिनने त्या दोघांचं जे काही मॉड्यूल होतं ते अटॅच केलं आणि तो त्यांना परत पृथ्वीवर घेऊन आला. एवढं अद्भुत हे मिशन होतं. मित्रांनो, या अंतराळवीरांनी जवळपास अडीच पावणे तीन तास ही चंद्रावर घालवली. त्यांनी एकवीस पॉईंट पाच kilo twenty one point five kilogram चंद्रावरची माती आणि खडकाचे नमुने आणले, जवळपास वीस एकवीस किलो. तिथे वैज्ञानिक प्रयोग केले, काही रेंजिंगचे, काही वेव्हजबद्दल, लाईटबद्दल. आणि त्या ठिकाणी त्यांनी अमेरिकेचा झेंडा लावला. चंद्रावर झेंडा लावणारा एकमेव देश म्हणजे अमेरिका, ज्याच्यावर लिहिलं होतं we came in peace for all mankind. आम्ही चंद्रावर मानवजातीच्या शांततेसाठी आलेले आहोत, असा झेंडा त्या ठिकाणी त्यांनी लावला. हे यान चोवीस जुलैला परत आपल्या पृथ्वीवर पोहोचलं. पॅसिफिक महासागरामध्ये त्याला उतरवलं गेलं. ही मानवाच्या अंतराळ संशोधनातली सर्वात मोठी मोहीम होती. चंद्राच्या भूगर्भशास्त्राविषयी महत्त्वपूर्ण माहिती या चांद्र मोहिमेमुळे आपल्याला मिळाली. याच्यामुळे सॅटर्न नावाच्या रॉकेटचं एक ताकद आपल्याला कळली. ही मोहीम आठ दिवस होती सुमारे. त्या काळी म्हणजे एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये अडीच अब्ज डॉलर्स एवढा खर्च या मोहिमेला लागलेला होता. ही मोहीम नंतर भारतासाठी खूप मोठी प्रेरणा बनली. मित्र हो, अपोलो अकराचं हे यश म्हणजे बघा, आधी मानवाने लायका नावाचा कुत्रा पाठवला. लायका कुत्रा आकाशात जाऊन आल्यानंतर युरी गागारीन स्पेसमध्ये गेला, एकशे आठ मिनिटं तिथे थांबला आणि परत आला. त्यानंतर हा जो व्यक्ती आहे हा साधारण मानवाच्या प्रगतीमध्ये याने एक अल्टिमेट एक्झाम्पल सेट केलं की मनुष्य स्पेसमध्ये जाऊ शकतो. त्याच्यानंतर व्हॅलेंटिना तेरेश्कोवा ही महिला अंतराळात गेली आणि यानंतर चांद्रयान यशस्वी झालं. मित्र हो, चांद्रयानमध्ये जरी Neil Armstrong, Buzz Aldrin, Michael Collins गेलेत, पण त्यानंतर अजून नऊ लोक चंद्रावर जाऊन आलेत. एकूण बारा लोक आजपर्यंत चंद्रावर गेलेले आहेत. या बारा लोकांबद्दल सुद्धा ॲडव्हान्स लेवलच्या कोर्समध्ये मी तुम्हाला गायडन्स करणार आहे. मित्रांनो, मधल्या काळात अनेक गोष्टी घडल्या, पण आपण शुभांशु शुक्लाकडे जाऊया. शुभांशु शुक्लांच्या ॲक्सिऑन फोर मिशनचं डिटेल लेक्चर हे ॲडव्हान्स लेवलच्या कोर्समध्ये होईल. एक प्राथमिक माहिती त्यांच्याबद्दलची तुम्हाला सांगतो. शुभांशु शुक्ला यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणावीसशे पंच्याऐंशीला लखनौला झालाय, उत्तर प्रदेशमध्ये. ते भारताचे दुसरे अंतराळवीर आहेत आणि राकेश शर्मा नंतर आता राकेश शर्मा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अंतराळात गेले होते आणि आता एक्केचाळीस वर्षांनी तब्बल शुभांशु शुक्ला हे Axiom four mission Falcon nine या रॉकेटद्वारे ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला गेलेले आहेत. या मिशनच्या चौदा दिवसांचं हे मिशन आहे. त्यात ते जवळपास साठ प्रयोग त्या ठिकाणी त्यांच्या मित्रांसोबत करणार आहेत. लखनौच्या मॉन्टेसरी स्कूलमध्ये शिकणारा हा मुलगा, ज्याचे वडील गव्हर्नमेंट ऑफिसर होते, आई गृहिणी होती आणि राष्ट्रीय संरक्षण अकादमी ज्याला एन डी ए म्हणतात तिथे त्यांनी दोन हजार सहा मध्ये प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर Sukhoi thirty, MiG twenty one सारखे विमान, जॅगवार सारखे विमान चालवण्याचा तीन हजार तासांचा एक्सपिरियन्स त्यांच्याकडे आहे. हे अंतरिक्ष यात्री म्हणून यांची निवड या मोहिमेमध्ये झालेली आहे. साधारण <clears throat> Shambhudayal शुक्लांचा हा मुलगा आता चौदा दिवस स्पेसमध्ये गेल्यानंतर जेव्हा पृथ्वीवर परतणार आहे तर भारतासाठी खूप मोठी गोष्ट यावेळी घडणार घडणार आहे, कारण भारताचं भविष्यात गगनयान जाणार आहे. हे गगनयान काय आहे ते मी तुम्हाला पुढच्या लेक्चर्समध्ये सविस्तर सांगेल. पण ह्या गगनयानमुळे अंतराळामध्ये माणूस पाठवणारा एक बलशाली बळकट देश म्हणून भारत पुढे येणार आहे आणि या गगनयानचं नेतृत्व हे शुभांशु शुक्ला यांच्याकडे आहे. शुभांशु शुक्ला हे अंतराळात गेल्यानंतर त्यांनी वेळोवेळी व्हिडिओज आपल्याला पाठवले आहेत. काल देशाच्या पंतप्रधानांशी सुद्धा ते बोललेले आहेत आणि भारत हा आकाशातून खूप भव्य असा देश दिसतो असं त्यांनी सांगितलंय की अत्यंत भव्य असा आपला देश आहे. भारतामध्ये इतर देशांमध्ये ज्या सीमा आहेत या आकाशातून दिसत नाही आणि आपली पृथ्वी ही एक दिसते, युनिक दिसते. तिथे देशांच्या सीमा नाही आहेत, वरून दिसताना जाती धर्म पंथ असं काहीच नाहीये असं त्यांनी सांगितलं. तर या शुभांशु शुक्ला म्हणजे या लायका कुत्रेपासून तर शुभांशु शुक्लांपर्यंत आपला जो प्रवास आहे हा भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता नाईन्टीन फिफ्टी सेवनला पाठवलेली लायका कुत्री आणि दोन हजार पंचवीसचे शुभांशु शुक्ला याच्यामध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. अपोलो अकराच नाव काय मिशनला, अपोलो सतरा काय, अपोलो चौदा काय, या सगळ्या मिशन्सबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. राकेश शर्मा केव्हा गेले, कसे गेले, का गेले, त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांचं काय संशोधन, आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही सुद्धा स्पेसमध्ये जाऊ शकणार आहेत, तुमचे मम्मी पप्पा पण जाऊ शकणार आहेत, कारण जगामध्ये स्पेस टुरिझम सुद्धा सुरू झालंय. मग कोणत्या कंपन्यांनी स्पेस टुरिझम सुरू केलं असेल हो? अशा कोणत्या कंपन्या आहेत की ज्या कंपन्या ह्या अंतराळामध्ये मानवाला सहलीसाठी नेत आहेत? मग या कंपन्यांमध्ये भविष्यात आपण पण जाऊ शकणार आहोत का? भविष्यामध्ये स्पेसमध्ये जाऊन ॲस्ट्रॉनॉट बनणं याच्यासाठी काय करिअर करावं लागतं, काय अभ्यास करावा लागतो, हे सुद्धा मी ॲडव्हान्स लेवलला आपल्या सेशन्समधून तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आजचं सेशन हे आपल्या सेमिनारमधलं सेशन होतं. आज आज आणि उद्या या सेशन्स ऑनलाईन कोर्सचे ॲडमिशन या सुरू आहे. बघा, आज मी तुमच्याशी ज्या गप्पा केल्या या वरच्यावर केलेल्या आहेत. अजून खूप डिटेलमध्ये म्हणजे व्हॅलेंटिना तेरेश्कोवांबद्दल भरपूर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चंद्र मोहीम तर इतकी भन्नाट आहे की चंद्राची मोहीम सांगायलाच खूप मजा येते. हे सगळं आपल्याला ॲडव्हान्स लेवलच्या कोर्समध्ये मिळणार आहे. म्हणून माझ्या विद्यार्थी मित्रांनो, पैसा हा भाग दुय्यम आहे, पण इतकं सुंदर ज्ञान आणि एवढी माहिती तुम्हाला जर मिळणार असेल तर कृपया सगळ्यांनी या कोर्सचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि आजचं हे सेशन जे हे सेमिनारचं सेशन हे संपलंय असं या ठिकाणी जाहीर करतो. उद्याचं सेशन उद्याचं सेशन पण सगळ्यांना ऐकता येणार आहे, पण परवापासून कुठलंही सेशन हे पब्लिक नसेल, सगळ्यांसाठी नसेल, तर ते फक्त ज्यांनी कोर्स जॉईन केला त्यांच्यासाठी असेल. दोन महिने साठ दिवस मी तुमच्यासोबत आहे. विज्ञान तंत्रज्ञानातल्या अशा भन्नाट गोष्टी, असं असं शिक्षण आपण शिकणार आहोत जे शाळांमध्ये कधीच मिळत नाही. म्हणून या नव्या विज्ञानाच्या प्रवासाला आपण सोबत सुरुवात करूया आणि विनंती करतो पालकांना आणि मुलांना, सगळ्यांनी या ऑनलाईन कोर्सचा लाभ घ्या. भेटूया पुन्हा उद्या संध्याकाळी साडेआठ वाजता. Thank you.